मित्रमैत्रिणींनो, मला असं वाटतं की गेल्या 4-5 वर्षामध्ये महाराष्ट्राने राजकारणाचा सगळ्यात वाईट काळ पाहिलेला आहे. आणि हे सगळं होत असताना जेव्हा एका पक्षातला निष्ठावान म्हणवणारा नेता दुसऱ्या पक्षामध्ये जायचा तेव्हा मला खूप जास्त त्रास व्हायचा आणि मी तो त्रास आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये व्यक्तही करायची. तेव्हा मला ते असं सांगायचे की अरे काही नाही, राजकारणामध्ये असं होतच असतं, राजकारण म्हटलं की असं आलंच, लोकं इकडे तिकडे जातातच, लोकं फसवतातच. तर मला प्रश्न पडायचा की आपण इतकं फसवाफसवी किंवा गंडवणे किंवा धोका देणे या गोष्टी इतक्या सहज कसं काय आपण ॲक्सेप्ट करू शकतो? आपण निदान त्याच्यावर एखादा निषेधाचा शब्द तरी उमटवला पाहिजेच की हे आम्हाला आवडलं नाही इतकं तर म्हणूच शकतो आपण. काही लोकांना या गोष्टीचं काहीच वाटेलं नसलं तरी महाराष्ट्रातल्या जनतेला हे पटलंय का? तर नाही पटलंय. महाराष्ट्रातली अशी खूप मोठी मेजॉरिटी जनता आहे तुमच्या माझ्यासारखी, ज्यांना हे सगळं होताना त्रास झाला आणि त्या लोकांनी या इलेक्शनला ठरवलेलं आहे की या गद्दारांना त्यांची जागा दाखवायची, त्यांची लायकी दाखवायची. तुम्ही हा व्हिडिओ एकदा बघून घ्या आणि चपलांच्या हारा बघा कोणाच्या गळ्यात टाकलेला आहे. हा नांदेड जिल्ह्यामधला व्हिडिओ आहे. नांदेड Ashok chavhan यांचा गड आहे आणि नांदेडमधले या गद्दारांवर नाराज झालेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन यांची धिंड काढायचं ठरवलं. यांची धिंड म्हणजे यांचे फोटो इथे फ्लेक्सवर लावलेले दिसतात आणि त्याच्यावर चपलांच्या माळा त्यांनी घातलेल्या आहेत. याच्यातले फोटो जर तुम्ही बरोबर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की ते कुठले फोटो त्यांनी वापरलेले आहेत. याच्यामध्ये एक व्यक्ती दिसतात ते म्हणजे Devendra Fadanvis. आता तुम्ही म्हणाल Devendra Fadanvis हे तर पूर्वीपासून BJPमध्येच होते, त्यांनी काय पक्ष बदललेला नाही आहे. पण Devendra Fadanvis मला असं वाटतं की त्यांचा फोटो लावण्यामागचं कारण म्हणजे ते जे परवाच्या दिवशी म्हणाले की मी दोन्ही पक्ष फोडून आलो आहे एकदम हसत हसत, तर लोकांना त्याचा राग आलेला आहे. म्हणजे हे जे फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे त्याला जबाबदार सगळ्यात मोठी व्यक्ती आहे ती म्हणजे फडणवीस. आणि अर्थातच फडणवीस हीच जबाबदार आहे असंही मी म्हणत नाही, ज्या लोकांनी गद्दारी केली ते सगळेही लोक जबाबदार आहेत. का जबाबदार आहेत? कारण की तुम्ही जनतेला जे इतके दिवस ऐकवलं, तुम्ही जनतेला सांगत होतात की अहो ते कमळाचं फूल आहे ना, ते चिखल आहे तिकडे सगळा, तिथे सगळे घाणेरडे लोक आहेत, ते भ्रष्ट लोक आहेत, ते लोकशाहीवादी लोक नाही आहेत. तुम्ही त्यांना आत्तापर्यंत खूप शिव्या दिल्या.
आम्ही लोकांनी पण तुमच्यावर विश्वास ठेवला, आम्ही तुमच्यावर इमोशनल इन्व्हेस्टमेंट केली. सांगा, आम्ही तुम्ही सांगत असलेल्या सगळ्या गोष्टींमध्ये इमोशनली इन्व्हॉल्व झालो. आम्ही चार लोकांनाही त्या गोष्टी सांगितल्या, आम्ही तुमचा उदो उदो केला आणि नंतर तुम्ही ज्या कमळाच्या फुलाला चिखल आणि तिथले घाणेरडे लोक आणि ते लोक कसे मूर्ख आहेत वगैरे म्हणत होतात, तुम्ही त्याच चिखलात जाऊन बसता. तेव्हा तुम्ही ज्या लोकांना विश्वास दिलेला असतो, ज्यांना इतके दिवस हे शिकवलेलं असतं सगळं, त्या लोकांच्या आतमध्ये त्रास होतो. आणि जर खरेखुरे माणसं असतील ना तर त्यांना खरंच त्रास होतो. ज्यांची संवेदनशीलता अजूनही जागी आहे त्यांना खरंच आतून वाईट वाटतं, माणुसकीवरचा विश्वास उडून जातो. म्हणजे यार, तुम्ही आजपर्यंत ज्याला घाण म्हणत होता त्या घाणीतमध्ये जाऊन तुम्ही लोळत आहात आत्ता आणि असं म्हणताय की नाही, ही घाण नाही आहे अहो, हे तर नंदनवन आहे, हे स्वर्ग आहे. जर तुम्ही असे उलट बोल बोलत असाल याचा अर्थ माणूस म्हणून तुम्ही आधीपासूनच कुठेतरी चुकीचे होतात आणि आमचीही चूक झाली, आम्ही तुम्हाला ओळखू शकलो नाही. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या भागामध्ये यावेळेला जे जे गद्दार लोक उभे असतील ना त्यांना त्यांची जागा दाखवा. हे आपल्या देशासाठी आणि महाराष्ट्रासाठीही चुकीचे लोक आहेत. भलेही त्यांनी कितीही काम करू द्या, आपण म्हणतो ना काम केलेला माणूस असेल, केलं असेल, ही साधीसुधी गोष्ट नाही आहे. जो माणूस अशा प्रकारे गद्दारी करू शकतो तो अजून काहीही करू शकतो. आणि हे संबंध राज्याच्या आणि देशाच्या जनतेसोबत चिटिंग आहे. त्या पक्षासोबत तर त्यांनी चिटिंग केलेलंच आहे, पण आपल्या सर्वसामान्य लोकांसोबत खूप मोठं चिटिंग केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं राजकारणाचं, मला काही घेणं देणं नाही. तर असं बिलकुल म्हणू नका तुम्ही, कारण हे जे राजकारण आहे आणि हे राजकारणाचे जे खिसे भरले जातात ना, ते सगळे तुमच्या आमच्या पैशातून भरले जातात. तुमचा आमचा टॅक्स, आपण प्रत्येक वस्तूवर जे देतो तो टॅक्स, तुमचा इन्कम टॅक्स, या सगळ्या गोष्टीतनं पैसे जातात आणि त्याच्यातनं यांची घरं भरली जातात. त्यामुळे आपलं शोषण करून हे लोक मोठे होत आहेत. ते आपल्याला काही गोष्टी शिकवतात आणि नंतर ते जर चुकीचे वागत असतील तर हा खूप मोठा बिट्रेयल आहे. आणि बिट्रे, कुणालाही असा धोका देणं हे खूपच पेनफुल असतं, त्रासदायक असतं. अशा त्रासदायक असणाऱ्या कुठल्याही लोकांना आपण इथे ठेवायचं नाही हे ठरवा. आपण सगळ्या जनतेने जर ठरवलं ना की आम्हाला धोका देणारे लोक नको आहेत, गद्दार लोक नको आहेत, तर आपोआप जनता जागी होईल. आणि हे आपण एकमेकांना सांगूनच होत असतं. जनतेमध्ये आपल्यामध्ये असे बरेच लोक आहेत की जे खूप प्रामाणिक आहेत. म्हणजे मी हे म्हणत नाही की त्यांची प्रामाणिकपणाची मी खूप गॅरंटी नाही देत, पण आत्ता आहेत. अशा लोकांना आपण प्रमोट केलं पाहिजे, समोर आणलं पाहिजे. कारण आपल्याला हा देश, हे राज्य हे आपल्याला खूप चांगलं ठेवायचं आहे, खूप चांगलं टिकवायचं आहे. सगळेच राजकारणी असं करतात म्हणून आपण दुर्लक्ष करू नये.
कारण समजदार लोकांनी दुर्लक्ष केल्यामुळे हे राजकारण जास्तीत जास्त खराब झालेलं आहे. ते असं म्हणतात की नाही, समाजाचं सगळ्यात जास्त नुकसान हे वाईट लोकांमुळे नाही होत, तितकं नुकसान हे समजदार लोकांच्या निष्क्रिय राहण्यामुळे होतं. ज्या लोकांना समज आहे ते लोक गप राहिले, शांत राहिले, जाऊ दे आपल्याला काय करायचं आहे म्हणत राहिले ना, त्यांच्या निष्क्रियतेमुळे समाजाचं जास्त नुकसान होत असतं. त्यामुळे ज्यांना समजतं आहे त्यांनी आपला निषेधाचा शब्द नोंदवला पाहिजे. हे आपल्या देशासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि अजून एक, जेही लोक गद्दार असतील, जे ऐकत असतील किंवा गद्दार लोकांच्या सोबतचे कार्यकर्ते असतील, तुमच्यापैकी अनेक लोक असतील की आम्ही त्यांचे जुने कार्यकर्ते आहोत, शिंदे साहेबांचे जुने कार्यकर्ते आहोत, चव्हाण साहेबांचे आहोत, अजित पवारांचे आहोत, आम्हाला ते करावंच लागतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी तुमची भावना समजू शकते. पण हे बघा, हे जे सगळे गद्दार आहे ना, त्यांना BJPमध्ये पण कोणी विचारत नाही. त्यांना तो त्यांच्या कोर टीममध्ये, कोर मीटिंगला कुणीही बोलवत नाही. त्यांना बाहेरची असल्यासारखंच, फिरंगी कोणीतरी असल्यासारखीच ट्रीटमेंट मिळते. आता सीट शेअरिंगच्या वेळेलाही कळलेलं आहे की शिंदे आणि पवार यांना खूपच तडजोडी कराव्या लागलेल्या आहेत. त्यामुळे तुमची इज्जत एकतर राहत नाही, तुम्हाला वाकून घ्यावं लागतं, पाठीचा कणा तुम्हाला थाट ठेवता येत नाही. त्यामुळे तुम्ही जर कार्यकर्ते असाल त्यांचे तर तुम्ही स्टँड घ्या आणि तिथून बाहेर पडा. तुम्ही सांगा माझ्या पाठीचा कणा ताठ आहे आणि जे मी करेल ते न्यायाने करेल, तत्वाने करेल.